हा दिवस आम्ही पाहू की नाही अशी अनेकांना शंका होती. असे दिवस पुन्हा येतील का असा सतत भडीमार पत्रकार करत होते. पण आदरणीय राहुल गांधीजी यांचा झंझावात या देशामध्ये वाहू लागलेले परिवर्तनाचे वारे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मिळालेला विजय, विशेषतः मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला मिळालेला विजय हा सुवर्ण अक्षरामध्ये लिहिण्यासारखा आहे. इतिहासामध्ये याची नोंद होईल असा विजय आपले नेते आदरणीय राहुल गांधीजी, आपले नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी, आपले आपल्या नेत्या आदरणीय सोनिया गांधीजी, आपल्या नेत्या आदरणीय प्रियंका गांधीजी, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा ऐतिहासिक विजय मराठवाड्यामध्ये आम्ही नोंदवू शकलो, याचा आवर्जून उल्लेख मला या निमित्तानं करावासा वाटतो. सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये घरं फोडण्याचं काम केलं. मराठवाड्यामध्ये सुद्धा अनेक घरं सत्ताधाऱ्यांनी फोडली. बीड, नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, आम्हाला असं वाटलं लातूर हे अपवाद राहील, पण सत्ताधाऱ्यांची नियत जर आपण पाहिली, मराठवाड्यात तर घरं फोडली, पण लातूरमध्ये देवघर फोडलं.
देवघरातला देव आपल्या बरोबर आहे. देवघरातल्या देवारातला देव खरं म्हणजे आज ते इथं असायला हवे होते. कालच आम्ही सारे त्यांना आग्रहाची विनंती केली, पण त्यांनी काही अडचणी बोलावून दाखवल्या. आता त्या अडचणी काय आहेत याच्यावर तुम्हीच मार्ग काढू शकता. जनसामान्यांमध्ये कुठेही उलट सुलट चर्चांना वाव असू नये. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना राजकारणामध्ये आणण्याचं काम आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी केलं, हे अजूनही आम्ही विसरलेले नाही आहोत. आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना मोठं केलं, हेही आम्ही अजूनही विसरलेले नाही आहोत. काँग्रेसची परंपरा, काँग्रेसची संस्कृती जोपासण्याचं काम लातूरच्या काँग्रेस जनांनी केलेलं आहे आणि त्या लातूरच्या काँग्रेस जनांना मी सलाम करतो. नाना भाऊ, लातूरातला सामान्य काँग्रेस जन अजून तिथंच आहे, तो कुठेही गेला नाही. आणि आज हे सारे एका आशेनं या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार आणायचं आहे. यासाठी हे सारे काँग्रेसजन या ठिकाणी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत.
मी आदरणीय रमेश चेन्निथलाजी, आदरणीय नानाभाऊ पटोलेजी, आदरणीय बाळासाहेब थोरातजी, आदरणीय विजय वडेट्टीवारजी, आदरणीय बंटी पाटीलजी, हे तुम्ही आता सारे आम्हाला ज्येष्ठ आहात. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आपलं पालकत्व अनेक दशकं केलं. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही साऱ्यांनी काम केलं. पण आता माझी कल्याण काळेंची, वसंत चव्हाणांची, डॉक्टर शिवाजी काळगेंची, धीरज यांची आणि आमच्या सगळ्यांची अशी कळकळीची विनंती आहे की आता मराठवाड्याचं पालकत्व हे तुम्ही घेतलं पाहिजे. मराठवाड्याचं पालकत्व आता तुम्ही घेतलं पाहिजे. ही कळकळीची विनंती मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या नेत्यांना या ठिकाणी करतोय. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता मराठवाड्यामध्ये काँग्रेस तीन जागा लढलं आणि तिन्ही जागांवर काँग्रेसनं विजय मिळवला आणि म्हणून आता काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. अनेक विधानसभेचे इच्छुक या ठिकाणी आलेले आहेत. तुळजापूर, आता थोरात साहेब, थोरात साहेब, तुम्ही काँग्रेसची जादू एवढी निर्माण केली आहे की आता औसा, आता औसा औसा आता आवाज पोचला, पोचला, आवाज पोचला. नानाभाऊ थोरात साहेब, तुम्ही एवढी जादू केली आहे. वडेट्टीवारजी, महाराष्ट्रामध्ये आता काँग्रेस क्रमांक एकचा पक्ष म्हणून नावारूपाला आला. आता कार्यकर्त्याच्या आवाजावर आता विधानसभा आपल्याला ओळखू येते. हे सारे लातूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जे जागा वाटप होईल, उदगीर विधानसभा ती आपल्या मित्रपक्षाकडे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. पण उदगीर विधानसभेमध्ये ग्रामपंचायती असतील, सोसायट्या असतील, नगरपालिका असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, मार्केट कमिटी असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांचं हे सारं जाळं काँग्रेस पक्षाचं आहे. आणि म्हणून उदगीर विधानसभा आता ही जे काही मित्र पक्षांबरोबर वाटाघाटी होईल, या वाटाघाटीमध्ये उदगीर विधानसभा आपण काँग्रेस पक्षाला सोडून घ्यावी अशी आमच्या सगळ्यांची आपल्याकडे मागणी आहे. आणि आता लातूरमध्ये, मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून आपण ही निवडणूक लढवणार आहोत, यामध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. पण एखाद्या ठिकाणी पक्ष उजवा आहे, एखाद्या ठिकाणी उमेदवार उजवा आहे, हे देखील आपल्या वाटाघाटीमध्ये महत्वाचं ठरेल. आणि म्हणून लातूर जिल्ह्याला अधिकाधिक न्याय महाविकास आघाडीतल्या या जागा वाटपामध्ये मिळेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. तसंच नांदेडचं, तसंच धाराशिवचं, तसंच बीडचं, तसंच जालन्याचं, तसंच हिंगोलीचं, तसंच परभणीचं आणि तसंच छत्रपती संभाजीनगरचं. किंबहुना महाराष्ट्रामध्ये विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र इथेही हे सूत्र आपल्याला स्वीकारावं लागेल. आणि लोकसभेमध्ये तुम्ही करून दाखवलं, त्यामुळे विधानसभेमध्ये तुम्ही करून दाखवणार याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये कसलीही शंका नाही. येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण?
मी सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं, आपले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या विजयामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या औचित्यानं मी आपल्याला सांगू इच्छितो की हा सोहळा खासदारांच्या सत्काराचा जरी असला तरी कार्यकर्त्याच्या सन्मानाचा सुद्धा आहे. हे आपण आवर्जून या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. रमेश चेन्निथलाजी, आपण प्रभारी म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला सोनियाचे दिवस पूर्ववत प्राप्त झालेले आहेत आणि म्हणून आपल्याला देखील मी आता बरं चाललंय, काही बिघडायच्या आधी थोडं शांत व्हा, नाहीतर ही काँग्रेस आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रालयावर महाविकास आघाडीचा आणि काँग्रेसचा तिरंगा आपल्या नेतृत्वाखाली फडकला पाहिजे, यासाठी आम्ही सारे सज्ज आहोत. आणि मला विश्वास आहे या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडेल. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जी लूट सुरू आहे ती थांबण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार एवढा वाढलाय, कर्नाटकामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, फोर्टी पर्सेंट सरकार, अशी टीका आपण ऐकलेली आहे. महाराष्ट्रातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार त्याच्या दोन पावलं पुढे आहे, सिक्स्टी पर्सेंट सरकार.
महाराष्ट्राला भ्रष्टाचारापासून मुक्त करण्याची गरज आहे आणि ते काँग्रेसच्या पुढाकारानं होईल, ते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते प्रियंका गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, असा विश्वास आम्हाला आहे. आणि म्हणून आज तुम्ही लातूरला आला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज ही सभा, ही बैठक पूर्ण होईल. तुम्ही संध्याकाळी नांदेडला जाणार आहात, उद्या छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा, हे सगळं करत तुम्ही मुंबईला पोचणार आहात. आणि मुंबईला पोचल्यानंतर तुम्ही मंत्रालयाला धडक मारणार आहात हे आम्हाला खात्री आहे. आणि मंत्रालयाला जेव्हा तुम्ही धडक मारणार आहात तेव्हा लातूरचा विसर पडू नये हे देखील सांगितलंच पाहिजे ना. शेवटी श्रेष्ठीच आहे, आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून कार्यकर्त्याच्या भावना देखील श्रेष्ठींसमोर मांडणं हे महत्वाचं आहे. नाहीतर काय होईल, मला हे म्हणतील कार्यकर्ते उद्या, अहो सगळं झालं, तुम्ही काही बोललाच नाहीत, असं कार्यकर्ते म्हणू शकतील. म्हणून आपल्याकडं लातूरची, मराठवाड्याची नोंद ही असावी हे देखील या निमित्तानं मी आपल्या पुढं व्यक्त करू इच्छितो. खरं म्हणजे मला आज मनापासूनचा आनंद आहे. डॉक्टर शिवाजी काळगे, डॉक्टर कल्याण काळे, वसंत चव्हाण, खरं म्हणजे लातूरून ट्रेनमध्ये बसलं की सरळ मुंबईला पोचतं. ती ट्रेन मध्यंतरी नांदेडला नेण्याचा प्रयत्न सुरू होता, तुम्हाला माहिती आहे, पण आता ती ट्रेन नांदेडला काही गेली नाही आहे, आता पुन्हा काही प्रयत्न होणार नाहीत. त्यामुळं आता डायरेक्ट लिंक लातूर मुंबई दिल्ली अशी डायरेक्ट लिंक आता तयार झालेली आहे आणि आपण सगळे असल्यानंतर आम्हाला काही फार चिंता नाही आहे, कारण हे सगळे नेते सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारे आहेत. आणि म्हणजे जेवढे इच्छुक या ठिकाणी आलेले आहेत, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही कामाला लागा.
श्रेष्ठी आपल्या मतदारसंघामध्ये आपलं काम पाहून आपल्याला संधी देतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आपण सगळे या ठिकाणी आला, आमचे सगळे खासदार या ठिकाणी आले, त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांच्या कारकिर्दीला माझ्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि वसंत चव्हाण असतील, डॉक्टर कल्याण काळे असतील, तुमचं आता येणं जाणं हे अधिक असलं पाहिजे, कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकमेकांची मदत एकमेकांना व्हावी हे देखील मला आवर्जून या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. आणि म्हणून आपल्याला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. लोकसभेमध्ये मराठवाड्यातला आवाज आपल्या माध्यमातून बुलंद होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये काँग्रेसचं सरकार निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा आपल्या तिघांचा असेल अशा शुभेच्छा या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करतो. यापेक्षा अधिक भाष्य करावं याची आवश्यकता नाही. आपल्याला नेत्यांना ऐकायचं आहे. सभा झाल्यानंतर जिल्हा निहाय नेते मंडळी पक्षाचा आढावा घेणार आहेत आणि मग त्यानंतर नांदेड आणि मग छत्रपती संभाजीनगर असा हा दौरा या ठिकाणी आखण्यात आलेला आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सतेज पाटीलजी, आपण खास करून या ठिकाणी आला याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर लोकसभेची जागा छत्रपती शाहू महाराज यांना शाहू नगरीमधून भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये घेऊन जाण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आपले सतेज पाटीलजी यांचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं, त्यांना शुभेच्छा द्याव्यात. कारण येणाऱ्या दिवाळीनंतर महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तारूढ होईल आणि तिथं हे सगळे नेते म्हणजे आता तुम्हाला जेवढा वेळ लागतोय त्यांना भेटायला, दिवाळीनंतर त्याच्याहून कितीतरी अधिक वेळ त्यांना भेटायला लागेल. एवढी गर्दी महाराष्ट्राची यांच्या अवतीभोवती राहणार आहे, कारण महाराष्ट्राचा गाडा हाकण्याचं काम हे सारे या ठिकाणी करतायत. म्हणून आपल्याला देखील आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो. शेवटी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याची चर्चा सुरू आहे आणि पत्रकार देखील सभेला कान लावून बसलेले आहेत. पण आता ब्रेकिंग न्यूज माझ्याकडनं तर त्यांना कधी मिळत नाही, असं त्यांची दुःख आहे कायम. पण नाना भाऊ आहेत ना, ब्रेकिंग न्यूज के बाद breaking news, breaking news के बाद ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज के बाद ब्रेकिंग न्यूज, नाना पटोले हे तुम्हाला ब्रेकिंग न्यूज देतील अशी आशा या निमित्तानं बाळगून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.